Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी. संत वचनाचे नामस्मरण करून टाळ मृदुंगाच्या गजरात काकड आरतीने देशमुख वाडा पहाटेच दुमदुमून लागला. तशा सर्व संतश्रेष्ठ शांतिब्रह्म संत एकनाथ महाराज पालखी नाथांच्या पादुकांच्या दर्शनासाठी शहरवासियांचा लोढा देशमुख वाड्याच्या दिशेने सरसावू लागला. देशमुख बंधूंनी सूर्यादाच्या साक्षीने पादुकांची विधिवत पूजा केली. पूजेनंतर सजवलेल्या पालखीत प्राणप्रतिष्ठानित वेदमंत्राच्या घोषामध्ये विराजित करण्यात आल्या. विधिवत पूजेमध्ये मोहन देशमुख, मधुकर देशमुख, मुकुंद देशमुख, संतोष देशमुख, महेंद्र देशमुख, मिलिंद देशमुख, सुनील देशमुख, ऋषिकेश देशमुख, मनोज देशमुख यांनी सहभाग नोंदवला. कपाळी वारकरी संप्रदायाचा चंदनी तिलक लावलेले लहान बालक असो की तरुण वयोवृद्ध असो की माता माऊली असो, सर्व भाविकांनी देशमुखांच्या वाड्यावर नाथांच्या पादुकांचे दर्शन घेण्यासाठी एकच गर्दी केली होती. सकाळी दहाच्या सुमारास देशमुख वाड्यातून नाथनामाच्या जयघोषात नावाची वैभवी पालखी खांद्यावर घेऊन विठ्ठल विठ्ठल असा नाम जयघोष करीत देशमुखांच्या वाड्याच्या प्रवेशद्वारातून बाहेर आली. बाहेर शेकडो वारकरी, भाविक नागरिक यांच्या उपस्थितीत नावाच्या पालखीने पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले. पालखीला माजी आमदार ज्ञानेश्वर पाटील, धाराशिव शिवसेना ठाकरे गट जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, मेघराज पाटील, विश्वजित पाटील, इंद्रजित पाटील, सत्यजित पाटील, मधुकर गायकवाड, प्रशांत गायकवाड आदींनी खांदा देऊन सेवा केली. यावेळी विलास पाटील, पिंटू पाटील, सागर पाटील, दिलीप रणभोर, तुकाराम गायकवाड, अभय पाटील, विकास कुलकर्णी, विकास साळुंखे, पृथ्वीराज पाटील. पालखी प्रस्थान मार्गावरील पाटील गल्ली, माळी गल्ली, कुंभारवाडा मार्गे पालखी मुंगशी मार्गावरील परंडा शहराच्या वेशीवर पोहोचली. शहरवासियांनी विठ्ठल नामाच्या जयघोषाने आणि टाळ मृदुंगाच्या गजराने दुमदुमून गेलेल्या वातावरणात नाथांच्या सोहळ्याला भक्तिमय निरोप दिला. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.